कुरेशी समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी व्यापारी महासंघ प्रयत्न करेल, सतीश पंच यांचे कार्यालयात आश्वासन. अल कुरेशी व्यापारी संघटनेच्या शिष्टमंडळाने आज दिनांक 1 शुक्रवारी रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास Jalna व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सतीश पंच यांची भेट घेतली. जनावरांची खरेदी विक्री आणि मांस व्यापार मागील महिन्यापासून बंद असल्याने कुरेशी समाज अडचणीत आला आहे. असामाजिक तत्वाकडून होणाऱ्या त्रासामुळे त्यांनी हा व्यापार थांबवला होता. या पार्श्वभूमीवर कुरेशी समाजाने आपली व्यथा व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सतीश पंच यांच्यापुढे मांडली. सतीश पंच यांनी आश्वासन दिलं की कुरेशी समाजाच्या समस्यांबाबत लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी पत्रव्यवहार करून प्रश्न मांडला जाईल. तसेच Jalna जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांचीही चर्चा करून कायदेशीर मार्ग काढण्याचा प्रयत्न केला जाईल. या बैठकीस खालेद सेठ कुरेशी, महमूद पहलवान कुरेशी, अब्दुल गफ्फार कुरेशी, जिल्हाध्यक्ष असलम महमूद कुरेशी, मुजम्मिल कुरेशी, मोईन कुरेशी, जावेद कुरेशी, बाबा कुरेशी, शमीम कुरेशी, नाझीम कुरेशी, शाहनवाज खालेद कुरेशी इत्यादींची उपस्थिती होती.
एक मिनिट, हा, एक मिनिट.
उसके लिए क्या कर सकते हैं हमारे लोगों के लिए, क्या मदद कर सकते हैं? बंद का ऐलान तो किए आपके संगठन ने, बंद तो हो गया है।
हमारा जो है कुरेशी धंधा पुश्तैनी आपको मालूम है, उसमें 50% जो लोग हैं तो हमारे जो है तो उसमें खरीदी बिक्री हाँ है ना। उसके बाद में ये तो कटिंग का उसका, तो कटिंग भी जो हुई तो जो नियम के दायरे में चलती वही होती. और इक्का दुक्का कोई केस हुआ भी अगर ऐसा जो, और हमारा मान लो तो पुलिस केस बन रहा, गौशाला में जा रहा, उसके बाद में गौशाला में भी जो माल एक दो महीने के बाद में जब एक दो महीने जब लग जा रही कोई माल, तो फिर हाथ में आने के बाद में।
क्या मुलाकात की और क्या मांगनी है?
आज आमचे व्यापारी महासंघाच्या वतीने माझ्याकडं आमचे व्यापारी बिरादरीचे कुरेशी समाजाचे सगळं व्यापारी बंधू मला भेटायला आले असता त्यांचे जे प्रॉब्लेम आहे व्यापारामध्ये ते माझ्याकडे आपली मांडणी केली आहे. त्यांचे जे बी म्हणणं आहे मी पूर्ण ऐकून घेतलेलं आहे. कारण की व्यापार करीत असताना कधी कधी दिशाभूल होती आणि व्यापारीमध्ये चढउतार चालू राहतात, पण व्यापार समाप्त व्हायला नाही पाहिजे, हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि ह्यामध्ये देखील ज्यांच्या पुस्तकी व्यापार आहे ते तर बिलकुल संपायला नाही पाहिजे. पण काही कारणामुळे हे व्यापार अगर संपुष्टात येत असेल तर व्यापारी महासंघाचं हे काम आहे की जे बी प्रॉब्लेम आमचे व्यापारी बंधुवाचे असन ते प्रॉब्लेम दूर करण्यासाठी आम्ही स्वतः व्यापारी महासंघाच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री साहेबाला, माननीय SP साहेबाला आणि माननीय कलेक्टर साहेबाला याच्यामध्ये जे त्रुटी असेल ते त्रुट्या दूर करून आपण व्यापारी कसं सुरळीत करण्यात जाईल यावर आमची विचार मंत्रणा झालेली आहे आणि मी हे लवकरात लवकर मार्गी लावू हे यांना आश्वस्त केलेलं आहे आणि लवकरात लवकर आपला बिझनेस पूर्व चालू राहील याची मी यांना गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय व्यापार.
काय नाव आपलं?
अध्यक्ष सतीश पंच.